नमस्कार मित्रांनो, जेव्हा आपण यज्ञ, याग, यज्ञ, होम हवन असे शब्द ऐकतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय बरं येते? अग्नी, तूप, समिधा आणि मंत्रोच्चार, बरोबर? पण भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद्भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात यज्ञाची एक अतिशय व्यापक आणि व्यवहारिक व्याख्या सांगितलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्लोक 27 आणि श्लोक 28 समजून घेणार आहोत, जिथे श्रीकृष्ण भगवान सांगतात की तुमची शिस्त, तुमचं काम आणि तुमचा अभ्यास हा सुद्धा एक प्रकारचा यज्ञच असू शकतो. बघूया श्लोक 27. श्री भगवानुवाच सर्वाणि इंद्रिय कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयम योग अग्नौ जुह्वति ज्ञानदीपते. अर्थ बघूया. काही साधक आपल्या सर्व इंद्रियांच्या क्रिया आणि प्राणांच्या गतीला ज्ञानाने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयमरूपी अग्नीत अर्पण करतात. म्हणजेच काय की आत्मसंयम. आता आत्मसंयम कसा बरं पाळायचा की आपले जे काही पंचेंद्रिय आहेत, आपले डोळे काहीतरी बघत असतात, कान काहीतरी ऐकत असतात, जीभ काहीतरी तिला हवं असतं, चव वेगळ्या वेगळ्या आपल्याला बघायच्या असतात चाखून. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी भोगण्यासाठी आलेलो आहोत अशा तऱ्हेनेच आपण जगत असतो. तर ही जी इंद्रिय आहेत, यांच्या ज्या क्रिया आहेत, यावर जर आपण संयम ठेवला तर हा जो आत्मसंयम रूपी अग्नी आहे तोच आपण जो आपला आतमधला आत्मा आहे त्याला अर्पण करीत आहोत असे होईल. आता हा झाला त्याचा शब्दशः अर्थ. आता आपण एक दैनंदिन उदाहरण बघूया की समजा आपण काहीतरी खूप महत्वाचं ऑफिसचं काम करत आहोत, अभ्यास करत आहोत किंवा काही आपलं रुटीन काम चालू आहे आणि अचानक आपल्या फोनवर एखादं नोटिफिकेशन येतं किंवा कानावर एखादं गाणं येतं, एखादा टीव्हीतला संवाद येतो आणि मग आपलं मन म्हणतं ठीक आहे, फक्त 1 मिनिट आपण ब्रेक घेऊ आणि ते करू, 1 मिनिट घेऊ आणि मोबाईल चेक करू, 1 मिनिट थोडंसं थांबू आणि टीव्हीची ॲड बघून घेऊ. आणि त्या एका मिनिटाचा कधी 1 तास होतो ते आपलं आपल्याला समजत नाही. म्हणजे रोजचं जे आपण जगत आहोत यामध्ये सुद्धा हे गीतेतलं ज्ञान आपण सहज सोप्या रीतीने वापरू शकतो.
त्यामुळे इथे श्रीकृष्ण भगवान काय बरं सांगतात, जेव्हा तुम्ही जाणीवपूर्वक, आपल्याला नक्कीच प्रयत्न करावे लागणार आहेत, आपोआप काहीच होणार नाहीये, आपल्याला जाणीवपूर्वक त्या नोटिफिकेशनकडे, ते जे आपल्याला बोलवत आहे त्याच्यामध्ये मग्न होण्यासाठी एखादी टीव्हीवरची ॲड असेल, एखादं गाणं असेल, हे जे काही ओढत आहे, आकर्षित करत आहेत, अशा गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं आणि स्वतःच्या मनावर ताबा मिळवून पुन्हा आपलं काम करू लागलो, पुन्हा कामाला लागतो, तेव्हा आपण आपल्या चंचल वृत्तीचा बळी देऊन आत्मसंयमाचा यज्ञ करतो. म्हणजेच आपल्या इंद्रियांवर, डोळे, कान, जीभ याच्यावर ताबा मिळवणं हाच खरा योग आहे, असं श्लोक 27 मध्ये श्रीमद भगवानांनी सांगितलेलं आहे. आता बघूया पुढचा श्लोक, श्लोक 28. द्रव्ययज्ञ आस्तपोयज्ञ योगयज्ञ अस्तथा परे स्वाध्याय यज्ञ ज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रतः. आता आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे यज्ञ बघितले या श्लोकामध्ये. मराठीत अर्थ सांगते. या श्लोकात 5 प्रकारचे यज्ञ भगवान सांगतात. कुठले बरं आहेत? तर पहिला आहे द्रव्ययज्ञ. त्या द्रव्ययज्ञ म्हणजे काय? संपत्ती, वस्तूंचे दान करणे. आता आपण दान करतो म्हणजे एखाद्या मंदिरात जातो, पेटीमध्ये पैसे टाकतो, झाला आपला द्रव्ययज्ञ. एवढाच आहे का त्याचा भाग? तर नाही. एखाद्या गरजू विद्यार्थ्याची फी भरणे, कुणाला अन्नदान करणे, आपल्या कमाईतील काही भाग समाजसेवेसाठी वापरणे हा द्रव्ययज्ञ आहे. आपल्याला सगळा भाग देऊन टाकायचा आहे का? नाही, आपण गृहस्थ आहोत, आपल्याला आपल्या गरजा भागवायच्या आहेत. पण हे सगळं करत असताना सामाजिक भान असणे, दुसऱ्यासाठी करणे, आणि जेव्हा आपण म्हणतो ना आपण दुसऱ्यासाठी केली, जेव्हा आपण या अध्यात्माच्या मार्गावर पुढे पुढे जाऊ आणि जेव्हा आपल्याकडे अत्र तत्र सर्वत्र सगळीकडे भगवान दिसू लागतात, तेव्हा आपण जेव्हा कुणाची तरी मदत करतो त्या माणसामध्ये, त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आपल्याला भगवंतच दिसतो. आणि मग आपल्याला असं वाटत नाही की आपण काहीतरी खूप मोठं करत आहोत. त्याची सेवा म्हणून आपण करतो, तेव्हाच हा द्रव्ययज्ञाचा खरा अर्थ आपल्याला समजू लागतो. पुढचा यज्ञ आहे तपोयज्ञ. तर तपोयज्ञ म्हणजे काय, की एक प्रकारची तपश्चर्या करणे. एक आपण पूर्वी कडक शिस्त किंवा तपश्चर्या, त्या कडक शिस्त किंवा तपश्चर्या म्हणजे आपण पूर्वीच्या त्या सिरियल्समध्ये बघितलेलं आहे की पूर्वीचे ऋषी कसे तपश्चर्या करायचे, हिमालयात जाऊन खूप अवघड अशी एका पायावर वेगळे वेगळे योग करून, म्हणजे असं शरीराला त्रास देऊन जे कडक नियम पाळून जे करतात त्याला तपोयज्ञ म्हणतात. पण आता आपण रोजच्या जीवनात कशा प्रकारे हे करू शकतो, अंगी बाणू शकतो? सकाळी थंडी असतानाही लवकर उठून व्यायामाला जाणे, जिभेवर ताबा ठेवून सकस आहार घेणे, कठीण प्रसंगातही शांत राहणे, ही सुद्धा एक प्रकारची तपश्चर्याच आहे. त्यामुळे तपोयज्ञ आता आपल्याला शक्य आहे का हिमालयात जाऊन एका पायावर 12-12 वर्षे तप करणे? नाही, मान्य आहे तुम्हाला ते शक्य नाही. पण ज्या छोट्या छोट्या साध्या साध्या गोष्टी आहेत, आपण व्यायामाला तर जाऊ शकतो, आपण जे सकस आहार आहे तो तर घेऊ शकतो, जिभेवर ताबा तर ठेवू शकतो, कठीण प्रसंगात शांत तर राहू शकतो. तर हा सुद्धा तपोयज्ञ आपण रोजच्या जीवनामध्ये कसा काय अंगी बाणू शकतो याची काही उदाहरणं झाली. आता पुढचा यज्ञ भगवंत काय सांगतात तर योगयज्ञ. योगयज्ञ म्हणजे काय? जर आपण त्याचा अर्थ बघितला तर अष्टांग योग किंवा प्राणायामाचा सराव म्हणजे योग क्रिया करणे. पण आता आपण सगळेजण मेडिटेशन वगैरे करतो, पण हे दररोज करणं हे महत्वाचं आहे. दररोज प्राणायाम, ध्यान करणे, ज्यामुळे तुमचे शरीर आणि मन सुसंगत राहते, हा स्वतःला घडवण्याचा यज्ञ आहे. अशा प्रकारे हा झाला योगयज्ञ. आता पुढचा चौथा यज्ञ भगवंतांनी कुठला सांगितलेला आहे? स्वाध्याय यज्ञ. स्वाध्याय यज्ञ म्हणजे काय? तर शास्त्रांचे वाचन आणि मनन करणे. आता शास्त्रांचे वाचन म्हणजे काय? तर आपल्याला वेगळ्या वेगळ्या प्रकारची पोथी वाचायची आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ग्रंथ वाचायचे आहेत. पण हे सगळं करीत असताना आपण हे अंगी किती बाणवत आहोत, ते समजून किती घेत आहोत हे महत्वाचं आहे. केवळ माहिती वाचतोय का आपण? केवळ माहिती वाचणे नव्हे, तर मी आज काय चूक केली, मी कालपेक्षा चांगला माणूस कसा बनू शकतो याचे चिंतन करणे म्हणजे स्वाध्याय. चांगल्या पुस्तकांचे वाचन करून त्यातली शिकवण अंगी बाणवणं हाच एक स्वाध्याय यज्ञ आहे. आणि पुढचा यज्ञ सांगितलेला आहे पाचवा, शेवटचा, तो म्हणजे ज्ञानयज्ञ.
ज्ञानाच्या प्राप्तीसाठी केलेला हा प्रयत्न आहे. आता रोजच्या उदाहरणामध्ये आपण शिकलेली कला किंवा कौशल्य हा दुसऱ्याला विनामूल्य शिकवणे, ज्ञानाचा प्रसार करणे, आपण जे काही शिकलो आहोत ते समाजामध्ये पसरवणे हाच सर्वश्रेष्ठ यज्ञ आहे, जो ज्ञानाचा यज्ञ आहे. तर मित्रांनो, यज्ञ म्हणजे फक्त धार्मिक विधी नाही. श्रीकृष्ण भगवान म्हणतात की तुम्ही तुमचे प्रत्येक काम जर एकाग्रतेने आणि निस्वार्थ भावनेने केले तर ते देवाला अर्पण केलेल्या यज्ञासारखेच आहे. मग तुम्ही गृहिणी असा, विद्यार्थी असा किंवा नोकरी करणारे असा, तुमची शिस्त आणि तुमचे प्रयत्न हाच तुमचा यज्ञ आहे. तर मग आज या 5 यज्ञांपैकी कोणत्या यज्ञाला आपण सुरुवात करणार आहोत? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.